नमस्कार श्रोते हो, मी आपला कविराज शुभम स्वागत करतो Swarg Bhramanti या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला निश्चितच एक सुंदर अशी कविता ऐकवणार आहे. कविता हिंदीमध्ये आहे. ह्या कवितेला सुरुवात करण्या अगोदर मी त्या कवितेची छोटीशी पार्श्वभूमी तुम्हाला सांगतो. आज अनेक दिवसांनी माझी मैत्रीण विद्यापीठामध्ये आली होती आणि आम्ही सहज चहा पिता पिता कॅन्टीनला बसलो होतो. त्या सगळ्या मित्रमैत्रिणींच्या गप्पा चालू झाल्या होत्या आणि त्या गप्पा काही थांबायला तयार नव्हत्या. मग मी म्हटलं, आता मोकळं बसण्यापेक्षा छोटीशी कविता का होईना लिहावी, बनवावी, तयार करावी. पण म्हटलं, आता कविता कुणावर तयार करायची, कशी तयार करायची? मग माझं लक्ष सहज एका ग्रुपमधील एका सुंदर छान गोंडस अशा मुलीवर गेलं आणि ती मुलगी देखील माझ्याकडे सारखी बघत होती. नक्की माझ्याकडे बघत होती का दुसरीकडे ते माहीत नव्हतं. पण म्हटलं, चला मग इतकी छान मुलगी बघतेच आहे, मग आपणही सुंदर आहोत, ती पण सुंदर आहे, मग छोटीशी कविता आपण बनवावी, करावी असं माझ्या मनामध्ये आलं. मग त्या मुलीवर एक छोटीशी कविता मी लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. निश्चितच त्या कवितेमधून प्रेम वगैरे असं नक्की असं काही नाही आहे, फक्त तिच्याप्रती माझा आदर आहे आणि माझ्याप्रती तिच्या मनात आदर आहे, इतकंच या कवितेतून सांगणं आहे. कविता ही आजकालच्या मुलांच्या मुलींच्या मनातलं निश्चितच जाणून घेणारी आहे. कवितेचं शीर्षक आहे एकतर्फी. जे मुलं मनापासून प्रेम करतात किंवा ज्या मुली मनापासून प्रेम करतात त्या सगळ्यांसाठी ही माझी कविता असणार आहे. खरं म्हणजे माझ्या जीवनाशी या कवितेचा काही संबंध नाही, फक्त एक कविराज असल्यामुळे छोटंसं जे आठवलं ते तुम्हाला मी या कवितेच्या ओळींमधून ऐकवणार आहे. कवितेचं नाव आहे एकतर्फी. उनकी आंखें छुप छुप कर, उनकी आंखें छुप छुप कर इतनी गौर से देख रही है हमको. उनकी आंखें छुप छुप कर इतनी गौर से देख रही है हमको. मुड़ मुड़ कर देखो, मुड़ कर देखो मैं तो छुपा लेती है, मुड़ के देखो तो मैं छुपा लेती है. चेहरा पल्लू में अपना, चेहरा पल्लू में अपना. हमसे मिलने की बेकरारी उनके दिल में भी है, हमसे मिलने की बेकरारी उनके दिल में भी है. उनसे मिलने की चाहत, उनसे मिलने की चाहत हमारे दिल में भी है. शर्माती है, शर्माती है, आँखों से बातें करती है, शर्माती है, आँखों से बातें करती है. कानों में पहना झुमका प्यार से सहलाती है, कानों में पहना झुमका प्यार से सहलाती है. शायद शायद वो इतराती है, शायद वो इतराती है, थोड़ा सा शर्माती है.
पलकें झुकाकर इजहार करती है, पलकें झुकाकर इजहार करती है, अपने बालों से वो झगड़ती है, अपने बालों से वो झगड़ती है. शायद शायद वो भी कुछ कहना चाहती है, शायद वो भी कुछ कहना चाहती है, बस वो हमसे मिलना चाहती है. हल्की सी मुस्कुराहट, हल्की सी मुस्कुराहट चेहरे पे रखती है, फिर से मुड़ मुड़ कर हमें वो देखती है. देख लेता हूँ मैं भी, देख लेता हूँ मैं भी उसे, आंखें अपनी चुरा लेती है. जब देखती है वो तो मैं भी उसे देखता हूँ, वो अपनी आंखें चुरा लेती है. अब आखिर में शायद वो भी हमसे एक तरफी चाहती है, शायद वो भी हमसे एक तरफी चाहती है, शायद हम भी उनसे एक तरफी चाहते हैं, शायद हम भी उनसे एक तरफी चाहते हैं. या कवितेतून असं जाणवतं की जे काही एकतर्फी प्रेम असतं ना, ते खूप वेगळं असतं, तो वेगळा अनुभव असतो. हा अनुभव फक्त जे प्रेम करतात ना त्यांनाच येणार, आमच्यासारख्या कवींना काही येणार नाही. आम्ही फक्त तो शब्दातून मांडण्याचा प्रयत्न करतो आहोत. सहज आपण कुठे एखाद्या पर्यावरणात किंवा एखाद्या ठिकाणी बसलेलो असू, सहज आपल्याला अशा काही ओळी आठवतात आणि या प्रेमाच्या ओळी त्या व्यक्तींना आपण अर्पण करतो. खरं तर शेवटी शेवटी त्या मुलीला वाटलं होतं की तिचं नाव विचारावं, पण ती निघून गेली. म्हटलं जाऊ द्या, अनोळखी व्यक्तीसोबत इतक्या लवकर बोलणे देखील बरं नाही. म्हणजे आपला आणि प्रेमाचा आजपर्यंत काय साता समुद्रापर्यंत काय संबंध आलेला नाही. त्यामुळे आपलं प्रेम हे फक्त या कवितेपुरतंच मर्यादित आहे, या शब्दांपर्यंतच मर्यादित आहे. नक्की जे प्रेम करते किंवा जे करणार आहे त्यांच्यासाठी या ओळी होत्या. तर या ओळी तुम्हाला कशा वाटल्या नक्की मला कमेंट करून सांगा.